हरि ओम. मम नाम सुमेध वैभव मुसळे. पंचमी कक्षा, विद्यालय I E S Orion, Dadar, Mumbai. गट क्रमांक तीन. मा माझा स्पर्धेचा विषय आहे प्रभू श्रीराम. श्री जानकी वल्लभौ विजयते. श्री तुलसीदास रचित श्रीराम श्रीरामचरित मानस या ग्रंथातील पंचम सोपान सुंदराकांडमधील मी दोन श्लोक तुम्हाला आता बोलून दाखवणार आहे. शांतं शाश्वतम अप्रमेयमनघं निर्वाण शांतिप्रदं ब्रह्माशंभुफणीन्द्रसेव्यमनिशं वेदान्तवेद्यं विभुं रामाख्यं जगदीश्वरं सुरगुरुं मायामनुष्यं हरिं वन्देऽहं करुणाकरं रघुवरं भूपालचूडामणिं भूपालचूडामणिं भूपालचूडामणिं. शब्दार्थ. शाश्वतम म्हणजे सनातन, अघ म्हणजे पाप, अनघ म्हणजे निष्पाप, अनिशम म्हणजे निरंतर, विभू म्हणजे सर्वव्यापक, सुरगुरु म्हणजे देवांमध्ये श्रेष्ठ, हरी म्हणजे पापांचे हरण करणार. श्लोकार्थ. शांत, सनातन, अप्रमेय, निष्पाप, मोक्षरूप परमशांती देणारे, ब्रह्मदेव, महादेव व शेष यांनी निरंतर सेविलेले, वेदांताने जाणता येणारे, सर्व देवांमध्ये श्रेष्ठ असलेले, मनुष्य रूपात दिसणारे, सर्व पापांचे हरण करणारे, करुणेची खाण, रघुकुळातील श्रेष्ठ व राजांमध्ये शिरोमणी असलेले आणि ज्यांना श्रीराम असे म्हटले जाते अशा त्या जगदीश्वरांना मी वंदन करतो. श्लोक दुसरा. नान्या स्पृहा रघुपते हृदयस्मदीये सत्यं वदामि च भवानखिलांतरात्मा भक्तिं प्रयच्छ रघुपुंगव निर्भरां मे कामादिदोषरहितं कुरु मानसं च. शब्दार्थ. नान्या म्हणजे न अन्य, स्पृहा म्हणजे इच्छा, इतर कोणतीही इच्छा नाही, हृदयस्मदीये म्हणजे माझ्या मनात, भवान अखिलांतरात्मा, अखिल अंतरात्मा म्हणजे सर्वांचे खिलांतरात्मा. निर्भराम भक्तिम प्रयच्छ म्हणजे मला प्रगाढ भक्ती प्रदान करा. श्लोक अर्थ, हे रघुनाथ, मी सत्य सांगतो आणि तुम्ही सर्वांचे अंतरात्मा असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की माझ्या मनात कुठलीही इच्छा नाही. हे रघुकुल श्रेष्ठ, हे रघुकुल श्रेष्ठ, मला प्रगाढ भक्ती प्रदान करा व माझ्या मनातील कामादी दोषांपासून माझ्या मनाला कामादी दोषांपासून रहित करा. धन्यवाद. हरिओम.